गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आपल्या शेतातल्या या शेंगा आहेत, तर टपकळ टपकळ शेंगा मी सकाळी सकाळी फोडायला लागले होते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खारे शेंगदाणे कसे करतात. तर आपल्याला सहलीसाठी जाण्यासाठी खारे शेंगदाणे लागतातच, काहीतरी चुरूमुरू खायला लागतं. तर आज मी करणार आहे खारे शेंगदाणे. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे मी फोडून घेतलेले आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण आज आलेलो आहोत किचनमध्ये. तर आपण किचनमध्ये आज काय नवीन रेसिपी करणार आहोत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खारे शेंगदाणे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे खारे शेंगदाणे करणार आहोत. एकदम कडक असे खारे शेंगदाणे, भट्टी भट्टीमध्ये आपण जसे शेंगदाणे भाजतो ना, तर त्याच पद्धतीने हे शेंगदाणे आपले होतात. तर हे शेंगदाणे आपण आज पाहणार आहोत रेसिपीमध्ये कसे तयार करायचे. मोठे मोठे शेंगदाणे आहेत हे खारे शेंगदाणे करण्यासाठी आणि बरेच असे क्वांटिटीमध्ये आपण हे खारे शेंगदाणे करणार आहोत. तर असे शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि इथं कुकरमध्ये मी ठेवलेलं आहे पाणी. तर आता या पाण्याला उकळी आलेली आहे. तर बरंच पाणी ठेवलं मी कुकरमध्ये. तर आपण आता यामध्ये टाकूया मीठ. तर दोन चमचे मीठ टाकलेलं आहे मी, कारण आपल्याला भरपूर असे शेंगदाणे करायचे आहेत. तर या शेंगदाण्याला एक शिट्टी काढून घ्यायची. तर हे शेंगदाणे आपण आता कुकरमध्ये घालून घेऊ. तर जोपर्यंत हे शेंगदाण्याचं कातडं असतं ना वरचं चुरमटत नाही ना, तर तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे. तर एकच शिट्टी काढून घ्यायची, जास्त नाही काढायची.
तर इथं पाचच मिनिटात कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि शेंगदाणे थोडेसे दाटल्यामुळं ते थोडंसं कुकरमधून उतूही गेलंय. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे एका शिट्टीमध्ये चुरमटल्यासारखे उकडलेले आहेत. तर त्यावरची जी साल आहे ती थोडीशी चुरमटलेली आहे. तर आपल्याला आता हे शेंगदाणे सर्व उपसून आणि सुकायला टाकायचे आहेत. तर दहा पाच मिनिटं आपल्याला हे शेंगदाणे सुकून घ्यायचे आहे थोडेसे हवेवर.
तर आम्ही मुद्दामच जास्त अशा क्वांटिटीमध्ये हे शेंगदाणे करणार आहोत. मस्त झाले. तर आपले शेंगदाणे थोडेसे सुकतात तोपर्यंत आपण कढईमध्ये मीठ घालू आणि हे मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
तर आपण डेलीला जे स्वयंपाकात मीठ वापरतो तर तेच मीठ आहे हे. आणि आपल्याला कमी गॅसवर ठेवायचं आहे तोपर्यंत. तर तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे सुकायला टाकायचे आहेत. तर आपल्या कढईमधलं मीठ भरपूर असं म्हणजे गरम झालंय आता आणि आप शेंगदाणे पण सुकलेत हे. तर आपण आता हे टाकूया या मिठामध्ये भाजायला. थोडे थोडे करूनच भाजायचे शेंगदाणे, म्हणजे कडक असे मस्त असे होतील.
तर आमच्या इथं शेजारीचे एकदम जवळच रस्ता असल्यामुळं काय होतं, व्हिडिओमध्ये गाड्यांचे आवाज येतात, तर स्किप करा. तर चला.
चांगले खुसखुशीत असे कडक होऊपर्यंत आणि टरपल त्याचं बाजूला होऊपर्यंत आपल्याला हे छान असे शेंगदाणे आता कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, बराच वेळ आपल्याला हे शेंगदाणे मिठामध्ये भाजून घ्यायचे आहेत हलवून हलवून. तर अशा पद्धतीने बघा आता हे भाजलेले आहेत. तर याच्यातलं मॉइश्चर पण सगळं कमी झालंय आणि असे टरपल पण याचे आता निघायला लागलेत. तर आपण हे शेंगदाणे आता काढून घेऊया. तर गॅस कमी करते. तर आता याच्यावर आपण हे पसरून घेतले. तर थंड झाल्यावर आहे ना छान असे कडक होतात. तर आता परत गॅसची गॅस मोठा करते आणि आता दुसरी बॅच पण आपण अशी टाकू यामध्ये. आणि आता परत दहा पंधरा मिनिटं छान असं आता याला भाजून घेऊया या मिठामध्ये. तर वेळ लागतो या प्रोसेसला, आपण छान असे कुरकुरीत मस्त शेंगदाणे आपल्याला खारे शेंगदाणे खायला मिळतात. तर हे पाय अशा पद्धतीने झालेत आता. नुसतं हात जरी फिरवला तरी याचे टरफल आता निघायला लागलेत. तर एकदम मस्त असे आपण दुकानातून जे खारे शेंगदाणे घेतो, हां, तर भट्टीतल्या शेंगदाण्यासारखेच एकदम शेंगदाणे झालेले आहेत हे. तर हे पहा, तर आता सगळे शेंगदाणे मी अगोदर आता भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर जवळजवळ एक एक दीड किलो शेंगदाणे आहेत आमचे हे. तर त्यासाठी अर्धा किलो मीठ लागलंय आपल्याला.
त्याच त्याच मिठात आपण हे शेंगदाणे भाजले तरी चालतात. आणि हे मीठ दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवलं ना तर दुसऱ्या वेळेस पण आपल्याला फुटाणे किंवा शेंगदाणे भाजायला हेच मीठ कामं येतं. तर हेच मीठ आपण वापरलं तरी चालतं. एकदम कडक असे खारे शेंगदाणे भट्टी भट्टीमध्ये आपण जसे शेंगदाणे भाजतो ना तर त्याच पद्धतीने हे शेंगदाणे आपले होतात. तर गावाला न्यायला किंवा आजारी माणसाच्या तोंडाला चव नसल्यावर हे शेंगदाणे आपण खाऊ शकतो. अशा प्रोसेसने आपण जेव्हा खारे शेंगदाणे करतो ना तर तोंडामध्ये एकदम खारट अशी चव मस्त लागते. आणि आपण हे खारे शेंगदाणे प्रवासात नेले तरी आठ दहा दिवस कडक कसे राहतात, छान असे राहतात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे खारे शेंगदाणे करून घेतलेले आहेत. तर कुकरमध्ये एक शिट्टी काढली ना तर एकदम छान असे शेंगदाणे शिजतात आणि टरपल पण एकदम त्याचं सु सुरकुत्या पडल्यासारखं होतं आणि ते पटकन निघतं आणि असे कडक असे छान शेंगदाणे होतात. तर हे पहा किती, आणि थंड झाल्यावर तर एकदम कडक होतात शेंगदाणे, जसं जसे ते थंड होते तसं तसे कडक होतात. तर चला तर मैत्रिणींनो, ही खारे शेंगदाण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.